लेकी बाळांनो, घरच्या घरी बेकरीसारख्या कशा खाऱ्या करून दाखवायच्या ते मी तुम्हाला शिकते. पहिल्यापासून शेवटपर्यंत बघत राहा आजीचा व्हिडिओ, कशी करते आजी ना अशाच करून लेकरायला घाली जा जा चहा. अशा शाळेला जात असले तुमचे मुलं तर सकाळच्या पारी चहा आणि खारी करून घातली त्यांना तर दिवसभर भूक नाही लागायची येऊपर्यंत 10-11 वाजूस तर. आता कशा करायच्या मी करून दाखवते तुम्हाला. एका वाटीपासून मैदा परत भर कार्य करू. मुलं सकाळच्या पारी चहा आणि खारी खाऊन जाते तर महिनाभर जाते. खाऱ्याला काय काय घालायचं हे मी सगळं दाखवते तुम्हाला. आता चवीला उलसक मीठ घेतलंय, आता खाता सोडा घेतलाय, थोडासा ओवा घेतला आणि ओवा असा चुरगाळून टाकायचा. एक वाटी मैदा घेतला, वगळी तेल घेतलंय मळायला. आता थोडंसं मीठ टाकीते चवीला, असं तेल टाकीते मळायला. आता खाता सोडा टाकीते. आता ओवा चोळून घेते, असा चोळून घ्यायचा आणि टाकायचा. असा बारीक केला का मग चांगला खमंग वास येतो, चवी लागती खारी. आता चोळून झालं, आता टाकून घ्यायचा. आता मळून घ्यायचं. आता थोडं मीठ असेल पातळ नाही करायचं, आपलं कणकीवणी निबारच मळायचं. आणि मग ते मळलं का मग निबार ते झालं का मग लाटून घ्यायचं. टाकून मळून घेते. जसं जसं पाणी लागन तसं तसं टाकी जायचं लेकी बाळी हो. निबार पीठ मळायचं आणि लई पातळ झाल्यावर कुणीकडे पीठ मळत तर मग खारी होत नाही, फुगत नाही. मैद्याचं पीठ आहे हे बघा, असं निबार घ्यायचं मळून, मग लाटायला सोपं जातं. आता आपलं पीठ मळून झालंय, असंच मळी जा. लई बिरबाटी होती, मधमच मळी जा, मग भारी येतात खाऱ्या, फुगत येतात. आता मऊ झालं पीठ, असं लय जाड झालं पीठ तर मग निबार होतं. जरा लिवलिवच पीठ मळी जा. त्या राजात खाऱ्या नव्हत्या, बटर नव्हते, आता तुमच्या राज्यात सगळं भेटायला लागले.
मग तुम्ही काय खायचं तेव्हा?
आम्हाला कायचं बटर, 5 पैशाला एक गोळ, 10 पैशाला इतक्या गोळ्या यायच्या.
आणि ते गोळ्या खायच्या का?
त्या गोळ्या खायच्या. बटर नव्हतं, बिस्किट नव्हतं, गोळी नव्हती, आणि ही खारी कायची आम्हाला बघायला.
मग तुम्ही काय खायचं चहासोबत?
काहीच नाही, आम्हाला कायचे चहा होते, दूध निघायचे.
मरणाचे दूध प्यायच होत. माझ्या बापाची धुवाचा एवढं घामेला भर खावा, एवढा लोचका तोडायचा का खायचा, अवघड नाही.
तेव्हा भारी होतं का आत्ता?
पहिलं भारी होत, आता काय खायला येतं ते वेगळं. आता पीठ मळून घेतलं, आता क्रीम पण करून घेऊ. 3 वगळी तेल घेऊ. 2 चमचे मैदा टाकून घेते, हलू हलू घेते. हलू घेत जायचं खाऱ्याच्या चपात्याला आणि मग भारी फुगत आता. आपल्या घरची घरीच करीत जायची आणि लेकराच्या खाऱ्या करून घालीत जायच्या. आता आपली क्रीम तयार झाली. आता क्रीम बनवून झाली. आता चपाती लाटून घेऊ खारीची. अशी मळू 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 घ्यायची आणि चपाती लाटायची, मग चांगली मऊ होतं पीठ, फुगती खारी. जेवढी लाटता येईल तेवढी लाटायची पातळ, मग खारी फुगती पातळ लाटल्यावर. जाड जर झाली तर मग नाही जमत. आता 3 चपात्या लाटून घेतल्यात. आता आपल्या चपात्या लाटून झाल्यात. याच्यावर क्रीम टाकू, थोडं पीठ टाकू, एकावर एक मांडून लाटून घेऊ. आता हे बघा, असं चौखून लावायचं. चौकडून कडी काठा सारख्या करायच्या, मग त्या फुगत्यात. आता हे बघा, घेतल्यात, क्रीम लावून घेतल्या, आता दुमटून घ्यायच्या. आता लाटून घ्यायचं.
लेकी बाळी हो, जशी आजी करती तसंच करून पहा, लक्ष देत जा. तुमची आजी काय करती असं लक्ष देत जा आणि असंच करून खात जा. बस ती लाटून घेतली, आता कापून घेऊ. आता लेकी बाई हो, बघा आपल्या खाऱ्या कशा कापल्यात म्या, म्हातारा माणूस आहे तरी. हे बघा, आता चूल पेटवून घेते, कढई ठेवते, तेल तापू घालते. आता कढई तापून घातली, आता तेल सोडून घेते तिच्यात. आता तेल तापायला टाकते. आपलं आता खारे टाकून घेऊ. काय हो, बेकरी सारख्या खाऱ्या आल्या का ग आपल्या घरची घरी? अशाच लेकराला घाली जा, सकाळच्या पारी साळाला लाई जा. आपल्या पाकल्या चांगल्या काढून घेऊ, लाल जरद झाल्या आता. अशाच भाजी जाता.